प्रशांत आपल्याशी आता संवाद साधेल. प्रशांतची रँक ऑल इंडिया रँक सातशे अठरा.
हां. आदरणीय सर, ताई, इथे जमलेले सर्व मित्रमैत्रिणी आणि सर्व यशस्वी माझे सहकारी, माझं ओळख तर करून दिली आहे. माझं नाव प्रशांत सुंबे, इंजिनिअरिंग झालं आहे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमधनं.
एसी लाईन चालू आहे का बॅटरी, त्यांना जरा चौकशी करायला सांगा, सर गरम होत आहे.
सध्या म्हणजे खरंच तर मी आत्ता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून कार्यरत होतो. कालच रिलीव्ह झालो आहे आणि काल घरून पुण्याला येत असताना मी विचार करत होतो की उद्या नक्की बोलायचं तर सुरुवात कुठून करायची, नक्की काय बोलायचं. तर मागचा भूतकाळ बघत असताना असं एक जाणवलं की या सगळ्याची सुरुवात होते ज्या ठिकाणी मी माझे प्राथमिक शाळेचे शिक्षण घेतले. माझा जन्म संगमनेरमध्ये झाला. मी जरी जरी मूळचा पारनेरचा असलो तरी वडील एस टीमध्ये असतात माझे, कारागीर म्हणून, तर त्यांची कायम बदली होत असते, त्या कारण त्यांची बदली त्यावेळेस संगमनेर आणि नंतर अकोला या ठिकाणी होती. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवलेवाडी येथे झालं. मी शाळेचं नाव सांगण्याचं कारण म्हणजे ही शाळा एकेकाळी म्हणजे अजूनही आहे, स्कॉलरशिपमध्ये मुलं राज्यात काही पहिल्या काही मुलांमध्ये येण्यासाठी ही शाळा खूप जास्त फेमस होती. तर सामान्यतः एस टी कामगारांची मुलं शिकत नाहीत असा एक एस टी कामगारांमध्ये समज आहे आणि बाहेर समाजात पण आहे. परंतु माझ्या दोन मोठ्या बहिणी बऱ्यापैकी प्रमाणात हुशार असल्याकारणानं वडिलांनी शिक्षणावर खूप जास्त लक्ष दिलं आणि त्याचंच फळ मी आज घेतो आहे. त्यांची मेहनत, आईची मेहनत आज माझ्या कामाला येत आहे. तर अशाच मेहनतीतून ही सुरुवात नवलेवाडी शाळेत झाली. सगळ्यात पहिलं यश माझं मला मिळालं, मी चौथीला स्कॉलरशिपमध्ये राज्यात सातवा आलो. खरं तर त्यावेळेस कळत पण नव्हतं की नक्की हे झालं आहे काय, पण एवढं कळत होतं की असं काहीतरी यश मिळाल्यानंतर लोक कौतुक करतात आणि लोकांनी कौतुक केलं का मला आवडतं. तर मग जर तुम्हाला कौतुक करून घ्यायचं असेल, जर काहीतरी चांगलं करायचं असेल तर तुम्हाला यश मिळालं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही कष्ट घेतले पाहिजेत. तर सुरुवात येथून झाली. माझ्या व्यक्तिमत्वाचा, माझ्या पूर्ण पर्सनॅलिटीचा किंवा यशाचा पाया त्या शाळेमध्ये घातला गेला. आजही मी त्या शाळेचे आभार मानतो. ज्या गुरुजींनी मला शिकवलं त्या गुरुजींचा मुलगाही आज आपल्या इथे चाणक्यमध्ये आहे. त्याला मागच्या वर्षी सी टी एस पण भेटली आहे, म्हणजे ह्या वर्षी आता तो कॉम्प्रेहेन्सिव्हला आहे. त्यानंतर माझं प्रा माध्यमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल पारनेर येथे झालं. सुरुवातीला जसं प्रत्येकाच्या प्राथमिक शाळे माध्यमिक शाळेमध्ये होतं, शाळा अगदी साधी आहे माझी. आजही गेला तर दोन तीन बिल्डिंग वाढल्यात, परंतु तितकीशी बदललेली नाही आहे. शाळा साधी, माझं अगदी सामान्य मुलासारखं शिक्षण झालेलं आहे. सामान्य मुलं जी करतात ते सगळं मी केलेलं आहे. सायकलिंगवर गावात फिरणं, शेजारच्या चार पाच गावामध्ये यात्रांना जाणं, दिवसभर भटकणं, घरच्यांनी नको सांगितलेलं असताना ग्राउंडवर जाऊन खेळत राहणं, त्याच्यानंतर शिक्षकांचे बोलणे खाणं, मार खाणं, सगळं सगळं अगदी सगळं. आजही तुम्ही गेलात माझ्या शाळेमध्ये तर शाळेतले शिक्षक हेच सांगतील की हा कसा होता. तर एक एक पायरी पुढं सुरू होत असताना वडिलांनी कायम विचार केला की म्हणजे वडील कारागीर असल्याकारणानं, म्हणजे मी सिम्पल उदाहरण देत असताना सांगत असतो कायम की त्यांचे हात काळे होतात. हात काळे झाल्यानंतर ते फक्त पाण्याने धुवून जमत नाहीत, आधी कागदाने पुसावे लागतात, त्यानंतर डिझेलने धुवावे लागतात आणि त्यानंतर साबण आणि पाण्याने धुवावं लागतात. तर वडिलांचा एक कायमचा शिरस्ता असा होता की जो कागद हातात येईल तो आधी वाचायचा आणि त्याच्यानंतर त्याचा हात पुसण्यासाठी आपण वापर करायचा. तर पाचवीला असताना मी पाचवीला असताना वडिलांच्या हाताला एक कागद लागला आणि त्या कागदावर एन टी एस परीक्षेची ॲड आलेली होती. मी पाचवीला होतो, वडिलांनी त्या कागदावरची ती एन टी एस परीक्षेची ॲड वाचली आणि बहिणीला एन टी एस परीक्षेसाठी बसवण्याचं ठरवलं. ज्यावेळेस वडील शाळेमध्ये गेले तर शाळेचं दुर्दैव किंवा विद्यार्थ्यांचं दुर्दैव, शाळेच्या मुख्याध्यापकांनी असं त्यांना सांगितलं की अशा प्रकारची परीक्षा अस्तित्वात नसते. आणि त्यानंतर मग वडिलांनी बाहेरून फॉर्म वगैरे आणून बहिणीला त्या परीक्षेसाठी बसवलं. यश वगैरे तर समजा त्यावेळेस तर मिळू शकलं नाही, परंतु त्यानंतर पाच वर्षांनी जेव्हा मी बसलो त्यावेळेस मी एन टी एसला मात्र सिलेक्ट झालो. तर अशी यशाची परंपरा किंवा परीक्षा देण्याची जी उमेद होती ती वडिलांनी माझ्यामध्ये जागवली. मग पाचवीला नवोदय, सहावीला गणित प्रज्ञा, विज्ञान प्रज्ञा, सातवीला परत स्कॉलरशिपमध्ये राज्यात सोळावा, एम टी एस राज्यात बत्तीसावा, एम नववी एम टी एस राज्यात एकोणीसावा, दहावीला बोर्डात चौदावा. तर असं एक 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 वाढतच गेलं. आणि या प्रत्येक यशातून एक माझी जी अपेक्षा असायची स्वतःकडून ती ती पूर्ण होत होती आणि असं वाटत होतं की आपण अजून काहीतरी एक्सलंट करत राहिलं पाहिजे. आणि यातून ज्या परिस्थितीत आपण वाढत आहोत त्या परिस्थितीत इतर जे लोक वाढत आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करता आलं पाहिजे. दहावीला बोर्डात आल्यानंतर काय करायचं असा एक विचार होता. तर त्यावेळेस बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं की तू पुण्याला जा, असं कर, या कॉलेजला ॲडमिशन घे. मार्क्स चांगले होते बऱ्यापैकी, तर ॲडमिशन मिळू शकत होतं सगळीकडे. परंतु ठरवलं की आपल्याला जे शक्य आहे आपण त्याप्रमाणे करू. मी नगरला रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावी बारावी केली. अकरावी बारावीला तेथे जाण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे मी ग्रामीण भागातून आलेलो होतो आणि फक्त क्लासेस करून वगैरे मला काही शक्य होणार नव्हतं, कारण की एक शिक्षकांनी शिकवायचं आणि आपण घरी जाऊन आराम करायचा या पढेडीतला मी मुलगा होतो. त्यांनी जे शिकवलं तेवढं आपण परीक्षेत उतरवलं की आपल्याला जमतं, फक्त समजून घेण्याचं काम करायचं. ते कॉलेज त्याप्रमाणे होतं म्हणून मी तिथे गेलो. अकरावी बारावी छानपैकी केली. त्यावेळेसही भरपूर मजा आणि अगदी एन्जॉय केलेलं आहे अकरावी बारावीचं वर्ष. एक उदाहरण द्यायचं झालं तर त्या काळामध्ये, आत्ता माहीत नाही, परंतु त्या काळात जर सिनेमाला जायचं असेल तर स्टॉलचं तिकीट सोळा रुपये असायचं. तर मी जून दोन हजार सात ते फेब्रुवारी दोन हजार आठ या आठ महिन्यांच्या कालावधीमध्ये पंचेचाळीस पिक्चर बघितले होते.
<laughs> माझ्या रूममेटनी पासष्ट पिक्चर बघितले होते, परंतु ती बा बाजूला राहिली.
फक्त फक्त
<laughs> हे असे आयडियल्स आधीच सेट झालेले असतात. आपलं काम असतं की थोडं थोडं जाऊन तिथपर्यंत जाऊन खेटायचं. तर असं एन्जॉय करत सगळं केलं, जमत गेलं. दा मार्क्स बऱ्यापैकी पडले बारावीला पण, सी ई टीला थोडासा भरजोर होतो, चांगले होते. परंतु अकरा बारावीला असताना एक असं जाणवलं की आपल्याला फिजिक्स खूप आवडतं, त्यातल्या त्यात इलेक्ट्रॉनिक्स. मग विचार केला की ॲडमिशन घ्यायचं तर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगला घ्यायचं, आणि मिळालं तर सी ओ पीला घ्यायचं, नाही मिळालं तर आपण बी एस सी करायचं. नशीब असं बलवत्तर की मला सी ओ पीची शेवटची सीट मिळाली. म्हणजे अगदी अर्धा तास कोणीच घेतलं नाही आणि शेवटी मी येऊन ती सीट पकडली. जर कोणाला इंजिनिअरिंगमधला अनुभव असेल तर C O P N T सीचं मेरिट काय असतं ते कल्पना आहेच. कॉलेज सुरू झालं, सवय तर मजा करण्याचीच होती. त्यात कॉलेजला गेलो होतो, first year C O P government college म्हटल्यानंतर रॅगिंग हा प्रकार येतोच. वर्षभर रॅगिंगच्या सावटाखालीच असायचो. पहिलं सेम तर याच्यातच गेलं, दुसऱ्या सेमला मग आम्हीच थोडेसे विचित्र होतो. आमचे दुसऱ्या रिजन म्हणजे आम सी ओ पीमध्ये रिजनलिझम नावाचा एक विचित्र प्रकार चालतो की जो वाईट आहे. आता बऱ्यापैकी प्रमाणात तो कमी होत चालला आहे आणि चांगले तो कमीच झाला पाहिजे. तर रिजन वाईज रॅगिंग होते, म्हणजे उदाहरणार्थ नगरचे मुलं असेल तर नगरच्या मुलांची रॅगिंग घेणार. तर सेकंड इयरला म्हणजे सेकंड सेमला बाकीच्या रिजनचे मित्र झाल्यानंतर आम्ही आमच्या रिजनच्या सिनियरची सबमिशन्स कधी त्याच्या डेट्स माहीत करून घ्यायचो आणि त्या दिवशी सिनियरच्या रूमवर जाऊन बसायचं. आता आमचं कडं पद्धत अशी होती की जर ज्युनियर सिनियरच्या रूमवर गेला कोणत्याही काम कामानिमित्त त्याचं काम होणार, पण रॅगिंग थोडीशी फार होणार. मग आम्ही ठरवून जायचो आणि त्या दिवशी उगाच काहीतरी काम घेऊन जाऊन बसायचं फक्त. आणि मग सर म्हणत राहायचं, सर आज काहीच नाही का, सर आज काहीच नाही का, आणि थोड्या वेळाने मग ते हाकलून द्यायचे आम्हाला. असं एक दोन महिने चालल्यानंतर अगदी छानपैकी कॉलेजचं वातावरण झालं. सेकंड इयरला जसे ते सिनियर होते तसे आम्ही सिनियर झालो, रिजनलिझम चालू झालं. आणि सेकंड इयरच्या शेवटाला आमच्या कॉलेजमध्ये एक थोडीफार थोडीशी भांडणं झाली आणि ह्या भांडणामध्ये अना अनावधानाने म्हणा किंवा मुद्दाम म्हणा, पण मी गोवलो गेलो आणि मी होतो त्यामध्ये. असं म्हणजे म्हणण्याचं कारण नाही की मला मुद्दाम म्हणून कोणी असं बळच त्यामध्ये ढकलं होतं, पण आम्ही होतो. भांडणं झाली, कोणत्या कारणाने झाली ते नगण्य होतं, गौण होतं, परंतु हा माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. भांडणं झाली आणि त्यानंतर कॉलेजच्या ब्लॅकलिस्टमध्ये गेलो. तीन चार महिने कॉलेजच्या ब्लॅकलिस्टवर नाव होतं, मुलं घाबरायची. पण दोन तीन महिन्यानंतर असं वाटायला लागलं की हे आपलं आयुष्य नाही, इथं काहीतरी चेंज पाहिजे. आपण आजपर्यंत असे नव्हतो. शाळेमध्ये पण धमाल केली, भरपूर मजा केली, भांडणं केली, परंतु काही नियम स्वतःला घातलेले होते की कोणाला कोणाच्याही चुकून बळच वाटायला जायचं नाही, आणि दुसरा असा नियम होता की मुलींना कधी त्रास द्यायचा नाही. हे दोन नियम काम कायम पाळले होते आणि आज कुठंतरी हे नियम तुटत होते.
म्हटलं काहीतरी चेंज झाला पाहिजे आपल्यात. मग मग त्यानंतर विचार केला की काय करता येईल. तोपर्यंत चाणक्यबद्दल तर माहिती होतीच. मग मेमध्ये एक मी आणि माझा एक मित्र आम्ही दोघे येऊन चौकशी करण्यासाठी आलो होतो संध्याकाळी सहा साडेसहाच्या वेळेस. तर साडेसहा नंतर आपल्याकडं काहीच नसतं, फक्त शेतकरीमध्ये मुले असतात. मग त्यांनी मुलांनी सांगितलं की मी विचारलं कसं आहे काय, मग त्यांनी मला ती दोन स्टेटमेंट सांगितली. त्यानंतर चाणक्यबद्दल सांगितलं, सरांबद्दल तर भरपूर माहिती होती मला, त्याबद्दल प्रश्नच नव्हता. म्हटलं की आपण परत यायचं. मग त्याच्यानंतर एक महिनाभराने मी आलो आणि चोवीस मे असं काहीतरी तारीख होती, त्या वर्षी रिझल्ट लागलेला होता आणि सव्वीस मेला आपला जसा वीस जुलैला कार्यक्रम आहे तसाच कार्यक्रम होता. मला वेळ नव्हता, परंतु माझ्या मित्राने तो अटेंड केला आणि ॲडमिशन घ्यायचं ठरलं. मी प्रिपरेटरी बॅचला ॲडमिशन घेतलं, कोर्स सुरू झाला. आज मला आठवतं, मी मित्राचं नाव म्हणजे नाव घेत नाही, पण मित्राचं सांगितल्याचं कारण असं की आम्ही दोघंही बरोबर आलो होतो. तो कोर्सला आला नाही, हुशार होता. आज जेव्हा मी मागं वळून बघतो तर मी इथे आहे. त्या मित्राला फोर्थ इयरला असताना इंजिनिअरिंगच्या नॉर्मल विद्यार्थ्यांसारखे व्यसनं लागली, व्यसनामध्ये तो गेला. आज प्लेस आहे, योग्य ठिकाणी कंपनीत काम पण करतो आहे, परंतु तो एका ठिकाणी आहे आणि मी एका ठिकाणी आहे. तर हा एक डिफरन्स आहे, तो क्रिएट केला चाणक्यने. तर तिथून पुढचं आयुष्य आणि मागचं आयुष्य पूर्णपणे वेगळं होतं. प्रिपरेटरी कोर्सला अभ्यासाचा काही जास्त झाला नाही, कॉलेज अभ्यास म्हणजे चाणक्यला येणं जाणं सेशन याच्यामध्ये वेळ गेला. परंतु या सगळ्या वेळेमध्ये एक फक्त होतं की मनामध्ये कुठेतरी बसत होतं की आपल्याला जे हवं आहे ना ते हे आहे. मला इंजिनिअरिंगची पॅशन आहे, आजही इंजिनिअरिंग आवडतं. आजही मी माझ्या ज्युनियर्सला, माझ्या मित्रांना E N T C engineers असतील तर त्यांना प्रोजेक्टबद्दल सांगत असतो. इंजिनिअरिंगचं नॉलेज तेवढंच आहे, परंतु असं जाणवलं की आपल्याला जर काम करायचं असेल तर काम करण्यासाठी आपल्याला पब्लिकमध्ये हवं आहे, आपण आपल्याला फील्डवर्क हवं आहे. मला लोकांसोबत काम करायचं आहे आणि लोकांसाठी काम करायचं आहे. ते इंजिनिअरिंगच्या माध्यमातून होणार नाही. योग्य मार्गाने योग्य रीतीने हवा तेवढा पैसा मिळवता येतो, तो इंजिनिअरिंगमधून पण मिळवता येईल आणि इकडे पण येईल, चांगल्या पद्धतीची लाईफस्टाईल पण जगता येईल. परंतु करिअर म्हणून मला पब्लिक सर्व्हिसेसच हव्यात. मग प्रिपरेटरीचा कोर्स संपला. मी सांगितलं की भांडणामुळं ब्लॅकलिस्टमध्ये होतो, त्याच्यानंतर हॉस्टेलमधून रस्टिकेट केलेलं होतं, पॅरासाईट म्हणून राहायचो. म्हणजे अगदी थर्ड इयरला असताना रेक्टरची जर धाड पडली तर कौलावर जाऊन लपणे, त्याच्यानंतर कॉलेजच्या टाकीच्या वर जाऊन थांबणे, असे प्रकार केलेले, सगळं केलेलं आहे. मग थर्ड इयर संपता संपताना नंतर त्यांना पण जाणवलं की आपण थोडासा अन्याय केला मुलांवर, आपण लास्ट इयरला ॲड यांना ॲडमिशन देऊ हॉस्टेलला, परंतु मी ॲडमिशन घेतलं नाही. तोपर्यंत स्वप्नीलची मदत झाली होती. स्वप्नीलचं नाव तुम्ही बऱ्यापैकी ऐकलं असेल. स्वप्नीलचं यावर्षी एक मार्काने राहिला, तो वेटिंग लिस्टमध्ये आहे, नंतर होऊनच जाईल. तर आम्ही दोघांनी ठरवलं की येऊन आपल्याला राहायचं आहे, कॉम्प्रेहेन्सिव्हला ॲडमिशन घ्यायचं आहे. मग अशा प्रकारे ग्रुप जुळत गेला, अनंत आला, त्यानंतर अजून दोन रूममेट आले, अशा पाच जणांनी आम्ही इथे रूम घेतली. रूम लकीली घेतली ती अनिकेत दादाच्या बिल्डिंगमध्येच. मग एक म्हणतात असं की एक सुरुवात चांगली झालेली होती. लास्ट इयरला सुरुवात झाली, कॉलेजला येणं जाणं असायचं, वेळ जायचा, परंतु एक समाधान असं होतं की आपण वातावरणात आहोत आणि आपण करत आहोत. तर या जे करत आहोत याचा फायदा होत गेला. अभ्यास असा काही होत नव्हता जास्त. साडेनऊ ते साडेपाच कॉलेज करायचं किंवा साडेदहा ते साडेचार असं कॉलेज असायचं. कॉलेज केल्यानंतर सहा ते आठ सेशन करायचो. त्याच्यानंतर मेसला जेवून वगैरे आल्यानंतर जर अंगात ताकद उरली तर त्याच्यानंतर थोडंफार वाचायचं आणि त्याप्रमाणे सुरू झालं. अभ्यास करताना एक जाणवलं की प्रिलिम सोपी वाटते, सी सॅट आलं आहे, सी सॅटमध्ये आपला हात आहे, जी एसमध्ये सा बऱ्यापैकी प्रमाणात अभ्यास केला तर आपण आरामात प्रिलिम क्लिअर होऊ. पण मेन्सला करायचं काय, कारण की मेन्सला तर डेप्थ लागते आणि अभ्यास तर होत नाही आहे. पण म्हटलं की जसं जमतं आहे तसं करत राहू, शक्य होईल त्याप्रमाणे करू. असं हळूहळू हळूहळू पुढे जात होतं. मधल्याच काळामध्ये एक यू पी एस सीमध्ये एक ट्रेंड बघितला मुलांमध्ये की यू पी एस सी देणारे मुलं त्या काळात, आजचे माहीत नाही, परंतु एम पी एस सीला गौण मानायची, आजही मानत असेल तर ते चूक करतायत. आणि बरेचसे मुलं फॉर्म भरत नसायची, क्लास टूचा फॉर्म भरायचे नाही. पण मला असं जाणवत होतं की माझी जी परिस्थिती आहे, ज्या घरातून मी आलो आहे त्या मध्यमवर्गीय कुटुंबात जर काही झालं तर उद्या अशी अवस्था असते की तुम्हाला सर्व भार तुमच्यावर घ्यावा लागतो. तर अशा वेळेस तुमच्या हातात असलं पाहिजे काहीतरी. म्हणून मी क्लास टूपासून अगदी S T I assistant P S आयपर्यंत यू पी एस सीपर्यंत सगळे फॉर्म भरायचो. मग त्यावर्षी म्हणूनच महेशने सांगितलं की सगळ्या प्रिलिम क्लिअर होतो, कारण फॉर्म भरले म्हणून क्लिअर झालो, जर फॉर्म नसते भरले तर क्लिअर नसतो झालो. मग अशा प्रकारे सुरू केलं. लास्ट इयरला कॉलेजला असताना प्लेसमेंटला काय बसत नव्हतो, परंतु घरचे म्हटले की बसून बघ काय होतं आहे नक्की, आपण आहोत का एलिजिबल तितकं, स्वतःला प्रूव्ह करायचं होतं. म्हणून ठरवलं की प्लेसमेंटला बसू. मग प्लेसमेंटला बसायचं तर कंपनीला कसं बसायचं, तर chanakya ला एका शनिवारी सुट्टी मिळाली. मग मी टी एन पी कॉर्डिनेटरला वि फोन करून विचारलं की ह्या शनिवारी मला सुट्टी आहे कोर्सला, तर एखादी कंपनी येते का? तर तो म्हटलं येते, श्नायडर इलेक्ट्रिक येत होती. मी जाऊन कंपनीला बसलो. टेक्निकल चांगलं होतं, व्यवस्थित दिली, एफ टी व्यवस्थित क्लिअर, इंटरव्ह्यू झाले दोन, दोन्ही इंटरव्ह्यू क्लिअर. एच आर इंटरव्ह्यूला गेलो. एच आर इंटरव्ह्यूला गेल्यानंतर मग त्याने मला सांगितलं, बोलणं वगैरे झालं, काय करतो सध्या, छंद काय वगैरे विचारले, सध्या काय करतो. तर त्या काळामध्ये नुकतंच गणपती गणपती उत्सव होऊन गेलेला होता आणि मी गणेशोत्सवात एस पी ओ म्हणून काम केलेलं होतं त्यावर्षी. तर त्यांना सांगितलं की मी स्पेशल पोलीस ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. मग त्यांना थोडंसं जाणवलं. मग त्यांनी सहज विचारलं की तू तू are you interested in civil services? तर खरं बोलायचं आपला शिरस्ता असतो, मग मी येस म्हटलं की मी आहे, इंटरेस्ट आहे. मग त्याच्यानंतर थोडा वेळ झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की हे बघ, तू ॲप्टी जी क्लिअर झाला, तू टेक्निकलमधून झाला आहेस, तू क्वांटचे प्रश्न खूप कमी सोडवलेत. दुसरी अशी गोष्ट की मला सरळ सरळ दिसतंय तू सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाणार आहेस आणि तू काही इथं येणार नाही, तर मी तुला घ्यावं का?
मी फक्त हसलो, काय बोलणार ना. मग कळालं होतं उत्तर, मी गेलो निघून. मग आपल्या आपल्या रूमवर येऊन बसलो. त्याच्या पुढच्या शनिवारी पण लकीली सुट्टीच होती chanakyaला. परत फोन केला की काय करू, म्हटलं आहे ये कंपनी येत कंपनी येत आहे, तू पण येऊन बस. त्या दिवशी कंपनीला येऊन बसलो. लकीली त्या दिवशी त्यांनी विचारलं नाही का तू सिव्हिल सर्व्हिसमध्ये इंटरेस्टेड आहे का. मग मला उत्तर देण्याचा प्रश्न नाही आला. प्लेस झालो, साडेचार पावणे पाच लाखाचं पॅकेज मिळालं. म्हटलं चला आपण इंजिनियर म्हणून काहीतरी करू शकलो, हातात होतं. मग त्यावर्षी लास्ट इयरला असताना एस टी आयची एक्झाम झाली, प्रिलिम क्लिअर झालो, पी एस आयची प्रिलिम दिली ती पण क्लिअर झालो. तोपर्यंत राज्यसेवेला आणि यू पी एस सीला तर एलिजिबल नव्हतो, म्हणजे फक्त फॉर्म भरणार होतो पुढच्या वर्षी. मग यू पी एस सीच्या प्रिलिमचा फॉर्म भरला, राज्यसेवेचा फॉर्म भरला, एका पाठोपाठ एक प्रिलिम आल्या. त्या दोन्हींचा प्रिलिम दिल्यानंतर एक असं जाणवत होतं की मागच्या वर्षभरात आपल्याला जे वाटत होतं की आपल्याबरोबरची लास्ट इयरची मुलं मजा करताय, सर्व होतं आहे, पार्ट्या करतायत, आपण काहीच करत नाही, आपण इकडे येऊन बसलो आहे मस्तपैकी. माझं एक थोडं व्यक्तिमत्व असं आहे की मी मुला मुलामध्ये जास्त असतो, मित्रांमध्ये जास्त असतो, एकांगी एक एक धरून मला चालता येत नाही. पण सगळं बदलावं लागलं होतं. एक मनाची कोंडी व्हायची, टेन्शन यायचं की मी काय करतोय, हे तर नक्की यासाठीच आहे का, असं तर नाही ना का मी वेगळ्या मार्गाने चाललो आहे. फक्त विचार करताना असं जाणवायचं की यातून जे मिळणार आहे ते आपल्याला हवं आहे, म्हणजे की पदापेक्षा त्यातून करता येणारं काम खूप महत्त्वाचं आहे आणि ते जर आपल्याला करता आलं तर ते खूप छान राहील. आणि या भावनेतून अभ्यास करत होतो. प्रिलिमचा पेपर दिल्यानंतर जेव्हा बाहेर आलो तेव्हा असं जाणवलं की यार आपण प्रिलिम क्लिअर होतो आहे आणि चांगलं आहे, मागचं वर्षभर जे केलं त्याचे फळ आपल्याला मिळणार आहेत. चार महिन्याचा कालावधी होता, मेन्सचा अभ्यास करायचा होता, ऑप्शनल वाचलेलं नव्हता. पॉलिटिकल सायन्स आणि हिस्ट्री दोन्ही व्हास्ट ऑप्शनल आहेत आणि बुकलिस्ट खूप मोठी असते. हिस्ट्रीचं टेन्शन नव्हतं कारण की लहानपणापासून वाचनाचा खूप चांगला छंद लागलेला होता, त्यामुळं वाचन बऱ्यापैकी होतं. एकूणच महाराष्ट्रातील मुलांचं इतिहासाचं वाचन चांगलं असतं, त्यामुळं हिस्ट्रीचं टेन्शन नव्हतं. पॉलिटिकल सायन्सचा प्रॉब्लेम होता. जसं जमेल तसा अभ्यास करत गेलो. ऑक्टोबरमध्ये मेन्स झाली, सगळे पेपर लिहिले, परंतु एक असं जाणवलं की आपण प्रत्येक पेपरमध्ये जवळजवळ पन्नास ते साठ साठ मार्कांचं आपलं लिहायचंच राहिलं आहे, आपलं स्पीड कमी पडलं, आपण दोनशे वीस दोनशे तीसचेच पेपर अटेम्प्ट केलेत, काय होईल ते सांगता येत नव्हतं. तोपर्यंत एस टी आयची प्रिलिम झाली, ती मेन्स झाली ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये एस टी आय क्लिअर होते असं कळालं. म्हटलं ठीक आहे चला, प्लेसमेंट नंतर आपल्याला आपण पब्लिक सेक्ट पब्लिक सर्व्हिसेसमध्ये आपण आता जाऊ शकणार आहेत. त्याच्यापुढं एम पी एस सीची मेन्स दिलेली होती. लकीली त्यावर्षी तो क्वालिफिकेशनचा क्वालिफाईंगचा क्रायटेरिया लागला आणि मी सगळ्या विषयांत क्वालिफाय झालो. काठावर काय असताना क्वालिफाय झालो होतो. इंटरव्ह्यूचा कॉल येणार असं फिक्स माहीत झालं. फेब्रुवारीमध्ये इंटरव्ह्यूचा कॉल आला, खुश झालो, म्हटलं चला काहीतरी हातात तर मिळणार आहे. दोनच दिवसांनी यू पी एस सीचा निकाल लागला आणि यू पी एस सीची पहिली मेन्स मी सक्सेसफुल होऊ शकलो नाही.
टेन्शन येत होतं की आजपर्यंत मी दुसऱ्यांदा कोणत्याच गोष्टीसाठी प्रयत्न केलेला नाही, माझ्या सगळ्या गोष्टी वन शॉट झालेल्या आहेत. परीक्षा दिली, परीक्षा क्लिअर, आजपर्यंतही असंच आहे. म्हणजे मी बऱ्याचपैकी यश सांगितलं, एस टी आयमध्ये तसंच झालं. त्याच्यानंतर एस बी आयची प्रोबेशनरी ऑफिसरची दिली, त्यामध्येही क्लिअर झालो. यावर्षी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा ग्रेड बी ऑफिसर आहे, तो पण वन शॉटच होता. मग यू पी एस सीमध्ये असं का झालं? तर मागे वळून बघताना विचार केला की कुठंतरी आपला सिरियसनेस कमी पडला. आपण जे वॉबल होत होतो लास्ट इयरच्या काळामध्ये की माझे मित्र मजा करतायत तर मी करत नाही आहे, याच्यामध्ये मी मजा तर केली नाही, परंतु अभ्यास कुठेतरी कमी पडून गेला. मग हे आपला बाजूला करता आलं पाहिजे, सेकंड अटेम्प्टला हे करता येईल. एम पी एस सीचा इंटरव्ह्यू दिला, इंटरव्ह्यूला मार्क्स छान आले, म्हणजे अगदी भूतो न भविष्यात मार्क आले. एडेकर सरांचं पॅनल होतं आणि सिक्स्टी फाय मार्क्स होते. तर ज्यांना एम पी एस सीचा अनुभव आहे त्यांना हे मार्क्स म्हण कळेल की खूप चांगल्या पद्धतीचे मार्क होते, परंतु मेन्सलाच आपल्याला मार्क नव्हते. मी रॅ लिस्टच्या बाहेर होतो, आठ मार्कांनी लिस्ट गेली. तोपर्यंत यू पी एस सीचा रिझल्ट लागला, बरोबरचे मित्र सगळे झाले, चिन्मय झालता, प्रसन्न झालेला होता. दहा पंधरा दिवसांनी मार्क्स आले, तर मार्क्समध्ये कळालं की माझंही मेन्स आठ मार्कांनीच राहून गेलेले आहे. म्हटलं त्यावर्षी आठचा आकडा आपल्यासाठी खराब आहे. मग परत अभ्यासाला सुरुवात केली. यावर्षी मात्र म्हटलं की प्रिलिमचं ध्येय आपली प्रिलिम कट ऑफच्या कमीत कमी पन्नास ते साठ मार्कांनी क्लिअर झाली पाहिजे. त्याप्रमाणे वेल प्रिपेअर्ड प्लॅन केला, स्टडी केला, प्रिलिम दिली, मार्क्स प्रोबेबल प्रोबेबल ज्या ॲन्सर की असतात त्यावर मार्क्स काढले, तीनशे तीनशे दहा येत होते. म्हटले की आपलं टार्गेट अचीव झालेलं आहे. आत्ता मार्क्स आले त्यावरून करत कळतं आहे की तीनशे पाच मार्क होते प्रिलिमला, म्हणजे टार्गेट अचीवड होतं. त्याच्यानंतर मेन्सचा अभ्यास सुरू झाला आणि इथे दुसरी चूक माझ्याकडून झाली. सहा महिन्याचा कालावधी होता, पहिल्यांदाच यू पी एस सीच्या मेन्सला सहा महिन्याचा कालावधी मिळाला, परंतु हा सहा महिन्याचा कालावधी मला वेल युटिलाइज करता आला नाही, हे मी मान्य करतो. पहिले दोन तीन महिने माझ्याकडून खूप टाईमपास झाला. सहा महिने आहे, सहा महिने आहे, या कालावधीमध्ये झालेला टाईमपास आज सातशे अठरा रँक दाखवतो. कदाचित ही रँक वाढवता पण आली असते. तर सांगायचं एवढं की हा टाईमपास जर तुमच्यातले कॉम्प्रिहेन्सिव्ह मुलं असेल तर करू नका. ज्या दिवशी प्रिलिम होईल दुसऱ्या दिवशीपासून, खरं तर मेन्सचा अभ्यास हा चालूच असतो कायम, पण वेल टार्गेटेड मेन्सचा अभ्यास त्या दिवशीपासूनच सुरू करा, तुम्हाला फायदा होईल. त्या वर्षी अभ्यास केला, हिस्ट्री ऑप्शनल ठेवणं ठेवणारच होतो, कारण की हिस्ट्री जवळपास माझं पहिलं प्रेम असल्यासारखं होतं. खूप जास्त वाचन केलेलं होतं, टेन्शन नव्हतं. हिस्ट्री ठेवला व्यवस्थित, G S one two three फोरचा अभ्यास केला. फोरचा तर अभ्यास करण्याची गरज नसते आपल्याला, म्हणजे असेच जाऊन बसलेलो आम्ही सगळेचे सगळे जेवढे chanakyaचे कार्यकर्ता, फॅकल्टी, विद्यार्थी आहोत, सगळेच्या सगळे मुलं जी एस फोरचा पेपर मेन्सला असाच जाऊन बसली होती, सगळ्यांना चांगले मार्क्स आहेत. अगदी शंभरच्या आसपास मार्क्स असणारे मुलं आहेत आपली सगळी. यू पी एस सीच्या मेन्सचा रिझल्ट म्हणजे मेन्स झाली आठ डिसेंबरला, एस बी आयची जॉईनिंग होती नऊ डिसेंबरला, नऊ डिसेंबरला जॉईन झालो.
आणि एस बी आयमध्ये ऑफिसर म्हणून जॉईन व्हावं की एस टी आय म्हणून जॉईन व्हावं यामध्ये माझं कन्फ्युजन होतं. थोडासा विचार केला की म्हटलं आपल्याला ऑफिसर म्हणून काम करायचं, आपण ऑफिसर म्हणूनच जॉईन झालेलं कधी पण चांगलं राहील. तर त्याचा फायदा नक्कीच झाला. गेल्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये एस बी आयमधून मी एक गोष्ट खूप महत्त्वाची शिकलो, ती म्हणजे की जर तुम्ही अधिकारी असाल आणि तुम्ही जर ठरवलं तर काम करता येतं आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करता येतं. लो तुम्ही जर ठरवलं की तुम्हाला अडवणूक करायची नाही आहे, लोकांचा फायदा करायचा आहे, तर तुम्ही तुमचं शंभर टक्के देऊ शकता आणि व्यवस्थित काम करू शकता. तर अशा प्रकारे हा एस बी आयचा प्रवास होता. इंटरव्ह्यूचा कॉल आला, इंटरव्ह्यूची तयारी केली आणि आज आलेला आपल्याला रिझल्टही दिसतोय. तर या पूर्ण वाटचालीमध्ये मी फक्त एक गोषवारा दिला, नक्की काय मला सांगावं असं वाटतं, नक्की कोणते दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या ध्येयाशी प्रामाणिक राहा. दुसरी अशी गोष्ट, तुमची परिस्थिती कितीही वाईट असेल परंतु परिस्थितीचं भांडवल करू नका. मी सरांकडून एवढी गोष्ट कायम शिकलो की सरांना परिस्थितीचं भांडवल केलेलं कधीच आवडत नाही. तुमच्या परिस्थितीला तुम्ही पर प्रेरणा बनवा आणि आयुष्यामध्ये प्रेरणा घेण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यांमध्ये तुमच्या यशाचा आनंद बघण्यासारखं सुख कोणतंच नसतं. तर ही गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि वाटचाल करत राहा. कोणत्या अडचणी असतील तर आपल्यापेक्षा कमतरता ज्यांच्याकडे आहे, ज्यांच्याकडे त्या गोष्टी कमी आहेत, त्या गो त्या लोकांकडे बघा. माझ्या घरातून एक माळरान दिसायचं पारनेरला आम्ही जिथे राहायचो, आणि कधी पण काही कम कमी पडलं की वडील फक्त म्हणायचे की त्या माळावर राहणाऱ्या लोकांकडे बघायचं आणि विचार करायचा की जर ती लोकं राहू शकतात तर आपण त्यांच्यापेक्षा खूप चांगल्या परिस्थितीत जगत आहोत, आणि जर असं असेल तर आपण मिळवलं पाहिजे आणि नक्कीच मिळवलं पाहिजे. माझ्या यशाचं श्रेय आईवडिलांना, माझ्या बहिणींना, माझ्या रूममेट्सला खूप जास्त जातं. त्याच्यानंतर माझे असे काही मित्रमैत्रिणी आहेत की जे कायम बरोबर असतात आणि त्यांचं पाठबळ असल्याकारणानंच मी इथे आहे. म्हणजे असे काही कालावधी असतो की दोन दोन तीन तीन महिने मी त्यांना फोन करत नाही, परंतु दोन महिन्यांनी जेव्हा फोन करतो तेव्हा ती अशी बोलतात की जसं काय आपण कालच भेटलो आहोत. त्यांना कधीच अपेक्षा नसतात, मी फक्त बोलतो, ते फक्त सांगत राहतात की नाही प्रशांत ठीक आहे, होतोय, तू टेन्शन घेऊ नकोस, यावर्षी निघून जाशील. तर अशा लोकांचं पाठबळ तुम्हाला हवं असतं, अशी लोकं मिळवा आणि या प्रोसेसचा आनंद घ्या, मजा करा, मजा करत करत अभ्यास करा, नक्की क्लिअर होऊन जातो आपण. आणि इथून पुढची वाटचाल खूप महत्त्वाची आहे असं मला वाटतं. तर या वाटचालीमध्ये आपण काम करणारच आहोत, कार्यकर्ता म्हणून काम करणार आहोत. मी मागच्या वेळेस बोललो की मी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की मला I want to serve my country म्हणून मी येत आहे. त्यांनी ते चेक करून पाहिलं, काय माहीत त्यामुळे इंटरव्ह्यूला मार्क दिले असतील आणि आज सिलेक्ट झालं असेल. परंतु एक असं वाटतं की प्रयत्न केला तर यश मिळतं. इथून पुढे प्रयत्न करत राहीन. आज माझ्याबरोबर तीन आहेत, कदाचित पुढच्या अटेम्प्टला माझ्याबरोबर असतील का माहीत नाही, परंतु मी तुमच्याबरोबर आहे. तर आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि पुढच्या वर्षी ज्या परंपरेचा एक छोटासा भाग होण्याची मला इथे संधी मिळाली आहे ती परंपरा मोठी करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.